जय हरी माऊली. तर मित्रांनो, एकादशी म्हणजे अखंड विश्वाला निर्माण करणारी देवी. एवढंच नाही तर देवी देवतांचं रक्षण करणारी देवी म्हणजे एकादशी. पंढरीच्या पांडुरंगाचा प्रत्येक भक्त महिन्याला येणाऱ्या 2 एकादशी म्हणजेच वर्षाचा 24 एकादशीचा उपवास करतो. पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त जो एकादशीचा उपवास करतो त्याला भगवंताच्या पायाशी जागा असते हो, सगळ्या पापातून मुक्ती असते. परंतु आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की 24 एकादशीचं पुण्य हे एकाच एकादशीमध्ये मिळतं आणि त्या एकादशीचं नाव आहे निर्जला एकादशी. तर मित्रांनो, निर्जला एकादशी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, म्हणजे आता 6 जून 2025ला ही निर्जला एकादशी आहे. या एकादशीचा जर आपण उपवास केला, जल न घेता आणि अन्न न खाता जर आपण उपवास केला ना, तर भगवंताच्या पायाशी जागा मिळते. मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि स्वर्गाची प्राप्ती होते शेवटी. एवढंच नाही तर या पृथ्वी तलावरती असणारे सर्व तीर्थस्थळांचं दर्शन, सर्व तीर्थस्थळांचं पुण्य प्राप्त होतं निर्जला एकादशीचा उपवास केल्यानं. या दिवशी कलशदान आणि गोदानाला फार मोठं महत्व आहे. तर मित्रांनो, या निर्जला एकादशीची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. ही कथा जर ऐकली ना तर जीवनामध्ये केलेली सगळी पापे निघून जातील आणि भगवंताच्या पायाजवळ आपल्याला जागा मिळेल. त्यासाठी जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या आणि नक्की ऐका आणि नक्की हे व्रत करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, 5 पांडवापैकी भीम बलवान एकदा व्यास ऋषींना म्हणाला, आपल्या गुरूंना, की हे पितामहा, की मला माझे बंधू युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव, माता कुंती आणि द्रौपदी मला हे सगळेजण म्हणतात की तू एकादशीचं व्रत कर रे. परंतु गुरुदेव, मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची भक्ती करतो, परंतु मी उपाशी राहू शकत नाही. हे ऐकून व्यास ऋषी म्हणतात की हे भीमसेन, जर आपण नरकाला वाईट मानतो आणि स्वर्गाला चांगले मानतो असे असेल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशीला अन्न खाऊ नये. त्यावरती भीम म्हणाला, हे पितामहा, मी तर आधीच कबुली दिली आहे की मला भूक सहन होत नाही, परंतु वर्षात एकच उपास असेल तर मी तो ठेवू शकतो, कारण माझ्या पोटामध्ये वृक नावाची आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगूच शकत नाही. गुरुदेव, मी ज्यावेळेला अन्न खातो ना त्यावेळी माझ्या पोटातील ती आग शांत होते, म्हणून संपूर्ण उपास केला तरी सुद्धा एका वेळेच्या अन्नाशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. म्हणूनच तुम्ही मला असा उपाय सांगा, वर्षातून एकदाच मी करू शकेल आणि मला स्वर्ग मिळू शकेल. त्यावेळी व्यास ऋषी म्हणाले, हे पुत्र, अनेक महान ऋषी मुनींनी अनेक शास्त्र वाचले आहेत आणि त्याच्यातून पैशाशिवाय स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. याच प्रकारे आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितले की दोन्ही बाजूच्या एकादशीचं हे जे व्रत आहे हे मनुष्याला तारण्यासाठी ठेवलंय. मनुष्याला पापापासून मुक्ती करण्यासाठी हे एकादशीचं व्रत आहे. आणि हे व्यास ऋषींचं बोलणं ऐकून भीम नरकात जाण्याच्या भीतीनं तो घाबरला हो. आणि भीम म्हणाला, मी आता काय करावे? मी तर एका महिन्यात 2 उपास करूच शकत नाही, परंतु मी एका वर्षात एक उपास करण्याचा प्रयत्न करेल आणि म्हणून वर्षात एक उपास करून मला मुक्ती मिळू शकेल, मी स्वर्गात जाऊ शकेल, असा काय उपाय असेल तर सांगा गुरुदेव, मी हा उपास नक्की करेल. हे भीमाचे शब्द ऐकून व्यास ऋषी म्हणाले की ज्येष्ठ महिन्यातल्या शुक्ल पक्षात जी एकादशी येते त्या एकादशीचं नाव आहे निर्जला एकादशी आणि आपण या एकादशीचं व्रत करावं. या निर्जला एकादशीच्या दिवशी लवकर उठावं, सूर्योदयापूर्वी स्नान करावं आणि आचमन या व्यतिरिक्त जलवर्जित आहे या दिवशी. या एकादशीच्या दिवशी भोजन अजिबात करू नये, कारण अन्न खाल्ल्यानं उपास खंडित होतो. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्यास्तापर्यंत पाणी न घेतल्यास वर्षात येणाऱ्या 24 एकादशीचं फळ एकाच दिवशी मिळतं हा उपास केल्यानंतर. आणि नंतर द्वादशीच्या सूर्योदयापूर्वी लवकर उठावं, स्नान करावं आणि भगवंताचं नामस्मरण करावं आणि ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी, गोरगरिबांना दान करावं आपल्या ऐपतीप्रमाणे आणि याच्यानंतरच आपण अन्न ग्रहण करावं. याच्यापासून मिळणारं फळ संपूर्ण वर्षात येणाऱ्या एकादशीचं फळ मिळतं एकाच दिवशी. व्यास ऋषी स्वतः म्हणाले की देवांनी मला हे सगळं सांगितलंय, भीमा तू हा उपास नक्की कर, तुला मुक्ती मिळेल आणि भगवंताच्या पायाशी जागा. निर्जला एकादशी दिवशी जर आपण उपास केला अगदी मनापासून तर संपूर्ण तीर्थस्थळाला ज्यावेळी आपण दर्शन घेतो त्याचं फळ या दिवशी मिळतं, तर सर्व पापापासून मुक्ती होते. जो मनुष्य हा उपवास अगदी मनापासून करेल, भगवान विष्णुदेवाचं नामस्मरण करेल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र उच्चार त्या दिवशी करेल मनापासून, त्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी त्याला यमराज येणार नाहीत, तर प्रत्यक्षात देवदूत स्वतः पुष्पक विमान घेऊन येतील आणि स्वर्गात घेऊन जातील. हे प्रत्यक्ष भगवंतानं सांगितले व्यास ऋषींना. आणि हे व्रत भीमानं केलं निर्जला एकादशीचं गुरूंच्या सांगण्यानुसार. निर्जला एकादशीचं एवढं महत्व आहे की आपल्या जीवनामध्ये केलेली सगळी पापे ही नष्ट होतात. भगवंताचं नामस्मरण करावं आणि या दिवशी जल अजिबात घ्यायचं नाही, अन्न ग्रहण करायचं नाही. परंतु मित्रांनो, हे जर व्रत मनापासून अगदी केलं तर विष्णू लोकाची प्राप्ती होती, मोक्ष प्राप्ती स्वतः भगवंताने सांगितलंय. आता अशी बी काही लोक असतात की त्यांना हा उपास करणं शक्य होत नाही, वयस्कर लोक असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा उपाय सांगितलाय की दिवसभर तुम्ही उपास करा, आणि सूर्योदयानंतर दूध किंवा फळं घ्या, असाही त्या ठिकाणी उपाय सांगितलाय. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, अगदी हृदयापासून भगवंताचं नामस्मरण. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हे नामस्मरण आपण दिवसभर करायचं. आपण जरी आपल्या कामात असेल तर कामातून आपल्या हृदयापासून हाक आपण भगवंताला नक्की देऊ शकतो. आणि विशेष म्हणजे श्रीहरी विष्णूंना या दिवशी पिवळं कापड आवडतं, पिवळी वस्त्रे आवडतात, म्हणजे पिवळी फुलं आवडतात. भगवान विष्णूंचा जो फोटो आहे नागशयेवरती शयन करताना त्या फोटोचं दर्शन घ्यावं. तर अशा प्रकारे निर्जला एकादशीचं हे रहस्य आहे, स्वतः भगवंताने सांगितले व्यास ऋषींना. तर मित्रांनो, 6 जूनचा हा दिवस निर्जला एकादशीचं हे जे व्रत आहे अगदी मनापासून आपण करा. आपल्या अध्यात्मावरती विश्वास ठेवा आणि हे व्रत करा. आपल्या जीवनाची ही संसाररूपी नौका या भवसागरातून उत्तमरित्या पार होईल, अगदी सोप्या पद्धतीनं, आणि एक सकारात्मक ऊर्जा जीवन जगण्यासाठी नक्की मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा खऱ्या माहितीसाठी. आणि आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. निर्जला एकादशीचं आपण जर व्रत केलं असेल तर आपल्या नावासहित आम्हाला कमेंट जरूर करा. आपल्या हाताने आपण जे हे शब्द लिहितोय ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हे सुद्धा पुण्य प्राप्त होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.